पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी लोकशाही राण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती दौंड येथे साजरी झाली त्यावेळी लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले त्यानिमित्ताने विद्यार्थी शिक्षकांना अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य वाचावे लागेल ते साहित्य भारतातील सर्व शासनाला अनुवाद करावे लागेल त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य देशभर वाचले जाईल आणि या सर्व गोष्टी झाल्या तर देशभरातील सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमी आणि चाहते यांचा आनंद द्विगुणित होईल असे मत लोकनेत्या शिकाला ताई वागmare यांनी व्यक्त केलं श्रीमती गीताबाई तात्याबा पवार प्राथमिक आश्रम शाळा सोनवडी येथे अन्नबाऊ साठे यांच्या जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं शाळेतील विद्यार्थ्यांना कीबोर्ड आणि माऊस यांचे वाटप करण्यात आले दोंड येथील मोरे वस्तीतील श्री गुप्तेश्वर माध्यमिक आश्रमशाळा येथे येथील रिपाईंच्या माध्यमातून लोकशाहीर अन्नबाऊ साठे यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं वाटप देखील झालं जयंतीच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शशिकला ताई वाघमारे यांनी केली आहे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर करावा यासाठी आम्ही अनेक वर्षांपासून प्रयत्न करतोय मागणी करणार आहोत असेही लवकरच आम्ही सरकारकडे ही, सरकार ही प्रामुख्याने पुन्हा मागणी करणार आहोत असेही शशिकला वाघमारे यांनी माध्यमांना सांगितलं आहे यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे नीना आर जोसेफ सोनेवाडी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दिलीप कुदाळे अद्विका फाउंडेशनचे निशांत कांबळे पुणे जिल्हाध्यक्ष संगीता बोराडे अनिताताई शिंदे लोणी अध्यक्ष वर्षाताई लोखंडे सोनी जगधने राज ठाकूर विशाल बनसोडे छायाताई बोरुडे संगीता सातव आदी मान्यवर उपस्थित होते न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી